नमस्कार. तर मी सकाळी पुरी बनवली होती, त्याचं पीठ उरलेलं आहे. तर काय पुरी तर कोणी खाणार नाही, तर काय बनवायची नवीन रेसिपी. तर आता या पिठापासून आपण शंकरपाळी बनवूया, खूप टेस्टी बनते, नक्की बनवून बघा. तर आता उंडा घेऊन त्याची पातळसर पोळी लाटली आहे. पोळी लाटल्यानंतर त्याला असं फोर्कच्या साहाय्याने फोल पाडून घ्यायचे, म्हणजे ती फुलणार नाही आणि एकदम क्रिस्पी बनन. आता कापून घेतले आहे. आता आपण कढईमध्ये तळून घेऊया. तर कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवले आहे, तेल गरम झाले आहे. आता एक थोडे थोडे करून आपण सर्व शंकरपाळी गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घेऊया. मंद आचेवर तळायची, खूप खुसखुशीत आणि कुरकुरीत बनते आणि काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता, जेवढ्या दिसायला छान तेवढ्या टेस्टला एक नंबर. टी टाईम स्नॅक्स हा एक उत्तम पर्याय होऊ शकतो. तुम्ही नक्की बनवून बघा, मुलांनाही खूप आवडेल. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, thank you.